राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुका पूर्ण झाल्या असून आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते महापौर पद कोणाच्या वाट्याला जाणार. अनेक ठिकाणी कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालेलं नसल्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी वेगवेगळी राजकीय समीकरणं जुळताना दिसत आहेत. अशातच अकोला महापालिकेमध्ये देखील मोठ्या राजकीय हालचाली होताना दिसत आहेत. अकोला महापालिकेमध्ये एकूण ऐंशी जागा आहेत आणि बहुमतासाठी गरज आहे किमान एक्केचाळीस नगरसेवकांची. मात्र येथे कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेले नाही. भाजपला अडोतीस, काँग्रेसला एकवीस, shivsena ठाकरे गटाला सहा, शिंदे गटाला एक, राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाला एक, राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाला तीन, वंचित बहुजन आघाडीला पाच, एम I एमला तीन आणि अपक्ष दोन असे आकडे अकोल्यामध्ये आहेत. यातून स्पष्ट दिसतं की भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला तरी महापौर पदासाठी लागणारा बहुमताचा आकडा गाठण्यासाठी भाजपला अजून तीन नगरसेवकांची गरज आहे. आणि यासाठीच मिळालेल्या माहितीनुसार भाजपने आता थेट shivsena ठाकरे गटाला हात पुढे केला आहे. भाजपचे माजी महापौर विजय अग्रवाल आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांची बैठक झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता अकोल्यातील राजकारणामध्ये नवीन समीकरण जमण्याची चर्चा आहे. हे समर्थन देताना ठाकरे गटाने समर्थनाची किंमत देखील सांगितली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाकरे गटाने भाजपकडे उपमहापौर पद आणि स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची मागणी केली आहे. भाजप ठाकरे गटाच्या या प्रस्तावावर चर्चा करत असून निर्णय लवकरच अपेक्षित आहे. अकोला महापालिकेमध्ये काँग्रेसने एकवीस जागा जिंकल्या आहेत आणि भाजपला रोखण्यासाठी त्यांच्यापुढे अनेक पर्याय उपलब्ध होते. मात्र भाजप आणि ठाकरे गट एकत्र आल्यास हे समीकरण पूर्णपणे बदलू शकतं, कारण राज्यभरामध्ये हे दोन्ही पक्ष एकमेकांचे विरोधक आहेत. पण अकोल्यामध्ये परिस्थिती वेगळी तयार होताना दिसत आहे. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी देखील स्पष्ट सांगितलं आहे की जो आमच्या मुद्द्यांवर सकारात्मक भूमिका घेईल त्याच्यासोबत आम्ही जाणार, आमचे दरवाजे सर्वांसाठी खुले आहेत, असा संदेश नितीन देशमुख यांनी दिला आहे. याचा अर्थ ठाकरेंकडून अजूनही राजकीय बोलचालीसाठी जागा ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आता अकोला महापालिकेमध्ये महापौर कोणाचा होणार, भाजप आणि ठाकरे गटाची युती होते का, भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काँग्रेस आणि इतर पक्ष कोणती रणनीती आखणार, याचं उत्तर पुढील काही दिवसांमध्ये मिळणार आहे. पुढील काही दिवसांमध्ये अकोल्यातील राजकीय घडामोडींना गती मिळणार असून संपूर्ण राज्याचं लक्ष आता अकोल्याकडे लागलं आहे.